भास्कर भाऊ, अनिल भाऊ डेंजर शे.
हो. मग
आपले कुदाडी तो उभा राय.
भास्कर भाऊ, चाळीस गावली चाल.
हो. का भो?
तुले लांबाडी आणस ना.
रामाने अनिल भो एवढा शे.
अर्धा कोडे.
तुम्ही माय पा.
मायना का मायना लावले. बरं काय म्हणाय?
मला काय म्हणणं आहे, आपले मुंबई जावं नाही.
हा. मुंबईत आलंस?
हा मुंबई.
चला.
का चला मुंबई.
ये बा.
हॅलो.
उलटा लाईन त्याला चालला.
कसं तरी बी जागा नेते तरी नेस येवा तवा चालू गड.
हा उलट तुम्ही बाई ना आता मतच जावे सलाई.
बस.
हा हॅलो, का कमाला जावा पैसा?
पैसा.
आपला बी पैसा शेतस का?
पैसा कमावाले.
हे लेडीज बार मा म्हणे आपण धंदा करू.
मला काय हो तुम्ही बाई ना धंदा करू.
अहो कोणता धंदा करा ना मागे तुले
चला धंदा करीन.
आणि आपले बाडका वाडीन तो.
माय नाव पाठी पाठी ना.
अ भाऊ, काय
मला काय म्हणणं, आपण जर पाचशे रुपये कमावतो तर चारशे रुपयाला खाई देऊ.
जेवण करा नाही शंभर रुपये.
नाही, तीन चारशे रुपये लागतात आणि शंभर रुपया मग काय लोसन करची.
हा.
बरोबर बोलला यार.
जाण्या जाण्या बायकाल्या बायकाल्या तू गावमा एक बी कुत्री ठेवाव नाही.
काय बोलला? अरे मी बायको देतो, माझे माहिती नाही, बाप मी कोणा पोटलं मला माहिती नाही.
हा.
मारू नको, मारू नको.
आशू तुम्ही बायकोले भाऊ निसकू नको, पद्धतशीर सांग.
हा. येण्यासारखं आहे का मी?
वाक वाक वाक.
बायको, अरे बायको बायको काय करतो?
हा.
बायको माहेर नाही चालणी जाईल रे.
म्हणाले बायको बायको करायचा आई रे, तुमने बायकोल्या
भास्कर भाऊ, मी बायको लेतो.
ओ हा.
आमना गावना धरण फुटणार ना म्हणे बायको बाई घेईन मी राही गई.
आमने गावले दारात फुटला मनी बायको आई गई ना इजडी राई गई. वाट तुनी बाई नाही इजडी. मनी बायको आई गई मी राई गई.
काय रे, काय बोंबले ना रे?
अनिल भाऊ तुनी बायको ले.
काय रे? अरे त्यांनी बैमान बायकोलेच रे.
ले.
वडील लोकांनी म्हणे त्यांनी बायको वागाडी, त्यांनी हत्ती वागाडा, त्यांनी बायकोनी वागाडी, त्यांनी मालेगाव निघी जाव.
शाबास शाबास. या कोर्टले कोणीच खरं मावलं नाही.
काय म्हणणार ना?
बायकोले बाय
अरे पण बायकोलेच मी शंभर लोक विचारे, शंभर.
शंभर.
दहा मिनिटाबाद स्वयंपाक तयार.
एवढा स्पीड कस काय रे भो?
एवढा स्पीड आहे. पुढे पॉईंट तर मागे बेसन घेरास.
त्या पोया पोया लीज असून तर ती अंडा खासू.
नाही बेसन खाय ना आणि बाय ना मारू.
काय बायकोले?
लंबा लंबा दूर लागी जात बरं भाऊ.
बायकोले ए
अनिल भाऊ
बायकोले ले
मी पण बायकोले घेऊ का?
हा चालेल. अरे रे रे
मला तुम्ही हजार हजार रुपये द्या.
हजार हजार रुपया,
हो,
बापू
दहा चार हजार रुपया.
कोणले सांगत नका,
नाही
पैशाला काय करशील तू?
कोणले सांगू नका बरं.
नाही नाही
अरे कोणी नाही ना,
नाही आडे कोणी नाही या तुला मायना नवरा पटेल होती भाऊ.
तीन चार महिना घ्या मन बायको पैसा आहे नाही.
हा हा
तुमना कडून पैसा लेसू तिले देखील लैसू मग तो वय तुमना संगी येसू.
आमना पैसा वापस कर.
अन्ना पहिला वापस देऊ.
मनी बायको पैसे आले तिने देखले सुती आज सापडस का काल दिन सापडस का बारा महिना का सापडस तर लोकांनी रोशन करा.
हा आणि जर सापडली अहो मजा मारीन मी नुसती देखसू.
येले देख आनंद माझ्या मारानच सुचस यार.
त्याला याला मजा मारा नाही राहिलं तुझी पाहिजे नाही इकडे.
ओ भास्कर भाऊ, येले तेले डोईण्यापेक्षा एक काम कर ना, आपली बायको लिहिले रागू नका तुले, रागू ना.
काय हा गावांनी मग
एखादा पै पाहुणा घर उना म्हणजे तो काही विचारस, हाई माडी कोणी, हाई शेती कोणी, हाई बैलजोडी कोणी, हाई बायको कोणी,
मुला काय आपली आपली आपली
आपली आपली आपली आपली.
हाई बायको कोणी, हाई बायको कोणी.
अरे मपली तुपली
आशु भाऊ भास्कर बोले बायको बी करे
नानो
नाही मी नाही इजडा केले
ओ म्हणे माय हो, इजडानं नाव कोणता पहाड खाऊन लिहिलं
साला इजडा बी तयारच होता ती बाई ना इजडा.
तिले म्हणा नवरा येले नवरा.
हो नवरा येले नवरे का मी बोला स्कुई बायको ए बायको बायको ए मजार मा बोल नको.
आमने कोई न नवरे कोई
हा साजवडे बो.
तुला साजवर आहे.
अरे काय पापी रे, काय पापी रे.
ओ धोत्रा धोत्रा
अरे यार मनी भाभी आहे व, भाभी भाभी.
बाबी बाबीन दे दाबी. वा रे वा बाबी बाबी
अरे काय भाभी.
काय बाबी आणि
माय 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 माय, आता नुना बायको तताई नुना बायको, बायको ना पोट ना.
ए मारा मार नको करा रे.
आई झोपडा मोड आणि नदीमा बांध.
हा का ब
डायरेक्ट गावना बाहेर फेकी दे. असली बायको तुला बायको नवट बोलली सकाळी उठीचं नाम नाव बाई बाई ते बोलती शेजारी गुण शिकवसून.
हा हा
हा आमच्या बायका सुद्धा तुने बायको बरोबर निंदाले जाती.
मग
ओय मी मला बायकोना पोट नाही पण तुम्ही बी कोणा पोट ना होशाल ना.
आम्ही आमनी मायना पोटना
अरे तुमनी माय बी कोणी बायको होईन ना.
कोरडे का साली आमनी माय आमना बापनी बायको
बायको.
तुमनी माय तुमना बापी आणि बायकोना पोट
बायको.
आम्ही
वा कर.
ए, मला काय म्हणणं आहे, आपल्या मुंबई जावा नाही.
तुला आणि मला मग आणि तेच ना बाईक बायका एकले बी नाही.
नाही, या मला चार मित्र आहेत. एकली बी बायको नाही.
मी विचार असतो.
नाही.
अरे बापू, तुमले बायको नाही?
वहिनी मी बायको लेतू आमना गावनं धरण फुटणार ना मन बायको वाई घेईन मी राही.
हा. मग
आमने गावचं तारे कुठं ना म्हणे बायको आई गई नाही, इकडे राही गई. माणसाला.
याले सांग बरं लंबा हातीवरी मारस हाऊ.
अनिल भाऊ, तुमले बायको नाही?
काय?
तुमले बायको नाही?
आणि तू काय काम नाही आहे मग?
होय भोका मावनी तो दमनी मारला ना तडे मुंबई माता गणपती बसाडी दिशी.
त्याला काय पापी रे तू, काय पापी रे तू?
ओ दोसरा हा
अरे ती बाबी आहे रे.
बाबी बाबी
का बाय?
हो
मी काय म्हणास, बायको तुम्ही लेवाय की ना हेच सांगा भांडा लेवा ना.
हा. ए भाऊ, नाना भाऊ,
काय रे बेटा?
भांडाले भांडा
बांडा मले माय बी नाही, बाप बी नाही, मी कोणा पोट नाही माले.
शिल्लक मागे आशू भांडाले असा निचकू नको काय.
भास्कर भाऊ भांडा तू ना माई पगान दिवेले तू.
हो हा बरे तुला आई राहू पाटे बांधले ना आई रे भांडाल्या.
हो भास्कर भाऊ मी भांडा लेतू आमना गावनं धरण फुटणार.
हा हा चला याने गावने धरून फुटीन का वय झालं भांडा.
अय मी काय म्हणायचो, बायको तुम्ही भांडा तुम्हाला बटा काही विके का नाही?
हा हा
मला पगार ठरायला मी काय फुकट करीसून खबर का?
होय भाऊ नाना मनी बायको मनी बायको फुकट खावडवणी.
काय रे बेटा? पैसा बोल रे, पैसा बोल, रंगचोट बोल, पैसा दो.
बापरे
कव्यान कव्या, गड्ड्यान गड्ड्यान, थप्प्यान थप्प्या, फक्त पैसा बोल.
कव्यान कव्यान थपक्यान थपक्यान गड्ड्यान गड्ड्या.
हा समजला ना?
आता समजलं मी. चाळीस गावला बस स्टँडवर तूच मागे राहील ना.
तुला मी पाचशे रुपये दिसू, पण मला पटीत वय करसू जेवण.
हा काय नंबर बोलतो बरं आशू तू रे भाऊ तू गड्ड्यान गड्ड्यान कव्यान कव्या म्हणे.
हा येण्यासारखा हलकटी कमी. अरे मना कर मग कोंबडी रुपये खात नाही तुले पैसा.
तुम्ही आहे बघ. हा
अरे तुले पैसा अख्खा नाक्का शंभर रुपये देसो.
बोल तुम्ही माय आखन आखन शंभरच वाव भाऊ.
शंभर पटीन तवय करसो जेवण.
काय तुम्ही गॅप टाकी का बरं बोलतो ते? हो भाऊ.
आई रे पैसा कितला दिशा?
हो. म्हणजे स्वयंपाक करा ना.
स्वयंपाक करा ना.
भास्कर बाबू, मी पैसा देतो, आमना गावना दरड फुटणार ना.
चला तुम्ही बाईला धरणच फोड झाला. अनिल भाऊ पैसा
मी काय म्हणत भाऊजी?
अरे क्या हो गया भाभी, क्या बोल रही, क्या बोल रही तू,
त्यांनी भाषा बदली गई है. क्या बोलू तू, क्या बोलू,
क्या बोल रही तू?
क्या बोलू?
अरे जाएंगे ना मुंबई को, वहां पे रूम करेंगे ना.
आज अपन रूम करेंगे, मजा मारेंगे ना.
अरे भाभी इसको समझाओ, साला क्या बकबक कर किरा नान क्या?
ओ तेरी माँ के का के
जाऊ द्या ना भाऊजी, काही बोलू नका, माझ्याकडे बघा ना.
अरे मैं तेरे मुंह के तरफ देख रहा हूँ.
आ, उससे मुतरा पर देख रहे मेरे मुंह को रोग होइले.
क्या कह रही तू भाभी, क्या कह रही?
कहीं नहीं खा रही. क्या बोल रही तू, क्या बोल रही? तेरी माँ का गटड़ी का
क्या हो गया?
आपल्याला मुंबईला जायचंय का नाही?
जाएंगे ना,
तिला गेल्यावर तुम्ही कामाला जाशाल, मग थकून येईन, मग तुम्हाला भूक लागत, मग तुम्ही जेवण करशाल, त्याचे पैसे.
जाएंगे ना. पैसे की बात कह रही क्या तू?
हा.
फिर पैसे की बात कह रही क्या तू?
कोई ओ आपा ये रेट वाली नहीं रे काका, काका रेट बोल रहा है ना वो बाप.
फिर तेरा रेट बोल रहा कितना है तो?
भाऊजी व्यवस्थित बोला बरं का, असं काही बोलू नका, मला राग येतो.
तेरे को गुस्सा रहा क्या?
मग
फिर तेरा तेरा रेट, रेट समझता नहीं.
नाही.
अपन बड़ी बड़ी होटल में जाते, वहां पे स्पेशल थाली रहती, सौ रुपए थाली, दो सौ रुपए थाली.
हा.
फिर मैं क्या बोल रहा, तेरी थाली कितनी बड़ी है?
काय?
इतने बड़े इतने बड़े तेरे को खाना खाने का आएगा, इतने बड़े तेरी थाली कितनी बड़ी है,
हा भाऊजी, तुम्ही असं काऊन बोलता बरं? व्यवस्थित बोलत जा ना.
अरे तेरी थाली दिखा दे उसको.
अरे क्या भाभी क्या गुस्सा आ रहा?
बरोबर आहे, तुम्ही व्यवस्थित बोलत जा ना मग.
तो जानते भाई तेरे को पैसे कितने लग रहे इतने बोल.
तुमच्या मनानं जेवढे द्यायचे तेवढे.
अरे पैसे पैसे क्या कर रही बोल ना मैं.
ओ, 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 ओ मत वो मत दे वो मत दे.
कितने दूर है, कितने दूर है पैसे दे,
नाही, मला पैसे द्या.
अरे वो पैसे मत मांगो, इधर आ जाएगा.
निकल तेरे हाथ से निकल.
भास्कर भाऊ, अनिल भाऊले म्हणाव पैसा नेमन काढजो, नोटा काढायला जाशील केस तोडा होई जाईल बरं.
ओ का बो
मी काय म्हणतो, मी का नाही कोणत्या गाडीमध्ये जाणार नाही, विचार करा, मी तोपर्यंत भांडायला येस.
ओय भाऊ अजून चाळीस गाव चला, चाळीस गाव, चाळीस गाव रेल्वे धरू डायरेक्ट मुंबई.
हा.
डायरेक्ट मुंबई कंडक्टर लागणार आहे.
एस टी बस.
एस टी
हा कंडक्टर द्या.
कंडक्टर कंडक्टर.
का हो कंडक्टर, कंडक्टर तो शरे भाऊ.